नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. खाकीला न्यायालयाचा दणका. खाकीला न्यायालयाचा दणका. तत्कालीन पी.आय. विलास पुजारींच्या चौकशीचे आदेश. खोटा गुन्हा भोवणार. जिल्हाबाहेरील DYSP करणार सखोल चौकशी आणि तपास. शेवगाव दंगल प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस यंत्रणेला न्यायालयाने जोरदार चपराक लगावली आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश महेश लोणे यांनी शेवगाव येथे कार्यरत असणारे तत्कालीन पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांची जिल्ह्याबाहेरील DYSP मार्फत चौकशी करून 2 महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे सक्त आदेश पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे यांना दिले आहेत. अब आया ऊट पहाड के नीचे, अब आया ऊट पहाड के नीचे, बकरी की माँ कब तक खैर मनाएंगी अशी म्हणी म्हणजेच उक्तीप्रमाणे शेवगाव चर्चा असून न्यायालयाने हा आदेश पारित केल्याचे शेवगाव पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिकांना समजल्यामुळे नागरिकांनी तसेच वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले असून पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विजय झाला, लोकशाहीने झुंडशाहीवर मात केली अशी प्रतिक्रिया सर्व थरातून येत आहे. 14 मे 2023 रोजी शेवगाव येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती मिरवणुकीदरम्यान दंगल उसळली होती. घटनेच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश महासचिव प्राध्यापक किसनराव चव्हाण हे सकाळी 7:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयंतीच्या कार्यक्रमासाठी गेले होते. ते शहरात उपस्थित नसतानाही शेवगाव येथे कार्यरत असणारे तत्कालीन DYSP Sandeep Mitke, Ajit Patil, PI Vilas Pujari आणि संतोष मुटकुळे यांनी संगनमत करून अदृश्य राजकीय शक्तीच्या दबावाखाली येऊन प्राध्यापक किसनराव चव्हाण यांच्यावर दंगलीचा खोटा गुन्हा दाखल केल्याचा गंभीर आरोप आहे. या अन्यायाविरोधात प्राध्यापक किसन चव्हाण यांनी अहिल्यानगर न्यायालयातून अटकपूर्व जामीन मिळवला. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांविरोधात अट्रॉसिटी आणि CrPC 156(3) अन्वये कारवाईसाठी अर्ज दाखल केला. न्यायालयाने अहवाल मागूनही शेवगाव पोलिसांनी तब्बल 2 महिने, 2 वर्ष जाणीवपूर्वक, हेतुपूर्वक सगळ्या बाबतीत तत्पर असणाऱ्या आणि तत्पर असताना टाळाटाळ केली. टाळाटाळीचा कळस इतका गाठला की उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने संबंधित पोलिसांची कानउघडणी केल्यानंतरही गेंड्याची कातडी पांघरून चौकशी रेंगाळत ठेवली.
अखेर मंगळवारी सत्र न्यायाधीश लोणे यांनी या मनमानी कारभाराची गंभीर दखल घेत पी.आय. पुजारींच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. म्हणूनच अब आया ऊट पहाड के नीचे, बकरी की माँ कब तक खैर मनाएगी या म्हणी म्हणजेच उक्तीप्रमाणे शेवगाव पंचक्रोशीतील नागरिकांना शेवगाव येथे कार्यरत असणारे तत्कालीन पी.आय. पुजारीबाबत अनुभव आला असून प्राध्यापक किसन चव्हाण यांनी स्वतःवर झालेल्या अन्यायाविरोधात सनदशीर मार्गाने आवाज उठवल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या प्रकरणात प्राध्यापक चव्हाण यांची बाजू ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट दीपक श्यामधिरे, ॲडव्होकेट कुणाल सरोदे, ॲडव्होकेट शुभम जोशी आणि ॲडव्होकेट किरण जाधव यांनी मांडली. प्रत्येक नागरिकांनी प्राध्यापक किसन चव्हाण यांचा आदर्श घेऊन जर आपल्यावर सरकारी यंत्रणेमार्फत अन्याय झाला तर सनदशीर मार्गाने अन्यायाला वाचा फोडून न्याय मागावा. तसेच प्राध्यापक किसन चव्हाण सरांनी हा आदर्श पायंडा पाडल्यामुळे एकजूट महाराष्ट्र न्यूजतर्फे त्यांना मानाचा सलाम आणि कडकडीत जय भीम.